iyatta 10वीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत iyatta 10वीचे गणित भाग 1 मधील चौथे प्रकरण arthaniyojan यातील सराव संच 4.2. चला मग सराव संच 4.2 पाहण्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट आहे, एक गुणधर्म आहे, ते शिकून घ्यावे लागेल, ते समजून घ्यावं लागेल. काय आहे तो गुणधर्म तो पाहण्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर पाहूया ती गोष्ट काय आहे जी आपल्याला 4.2 सराव संच सोडवण्यासाठी खूप उपयोगात येणार आहे. तर मित्रांनो, व्यवसायाची साखळी कशी चालते हे आपल्याला माहिती आहे. उदाहरणार्थ एखादी वस्तू आहे, ती एखाद्या कंपनीत तयार होते, एखाद्या कारखान्यात तयार होते, तिथून तिला एखादा होलसेल व्यापारी घेतो, ज्याला आपण घाऊक व्यापारी म्हणतो. घाऊक व्यापाऱ्याकडनं ती वस्तू किरकोळ व्यापारी घेतो आणि किरकोळ व्यापाऱ्याकडनं ग्राहक घेतात. ठीक आहे. तर या साखळीला एकदम नियमितपणे चालणारी ही साखळी आहे. आता बघा, हा घाऊक व्यापारी ज्यावेळेस कंपनीकडून माल घेईल, एखादी जी पण वस्तू असेल, उदाहरणार्थ घड्याळ आहे, पेन आहे, मोबाईल आहे, कुठल्याही वस्तूची जी कंपनी आहे, हा व्यापारी व्यवसाय करण्यासाठी ज्यावेळेस कंपनीकडून तो माल घेईल तर माल घेताना तो खरेदी करेल आणि खरेदी करताना त्याला जो कर भरावा लागेल, बघा, खरेदी करताना या घाऊक व्यापाऱ्याला जो कर भरावा लागणार आहे त्याला इनपुट टॅक्स म्हणतात. आणि त्याच्यानंतर कंपनीकडून तो माल खरेदी केल्यानंतर तो माल या किरकोळ व्यापाऱ्याला विकेल. किरकोळ व्यापाऱ्याला विकेल त्यावेळेस तो त्या वस्तूची किंमत अधिक त्याचा कर अशा स्वरूपात विकेल आणि याच्याकडनं याला जो कर मिळणार आहे तो असेल आउटपुट टॅक्स. म्हणजे बघा, ज्यावेळेस तो विक्री करतो त्यावेळेस त्याला आउटपुट टॅक्स मिळतो. आता या आउटपुट टॅक्समधून इनपुट टॅक्स वजा केल्यानंतर जेवढी रक्कम उरते तेवढ्या रकमेचा तो शासनाला भरणा करतो. म्हणजेच याला जो टॅक्स मिळणार आहे, जो त्याचा भाग त्याने भरला होता त्याच्यातून त्याचा भाग तो भरेल आणि उरलेला कर जमा करेल. पुन्हा इथं पण तेच होईल. किरकोळ व्यापारी घाऊक व्यापाऱ्याकडनं माल घेईल, म्हणजे खरेदी करेल.
आणि या खरेदीच्या वेळेस तो जो कर देईल तो असेल इनपुट टॅक्स, त्याला इनपुट टॅक्स क्रेडिट ITC म्हणतात. आणि ज्यावेळेस किरकोळ व्यापारी या ग्राहकाला तो माल विकेल त्यावेळेस करासहित जेव्हा तो त्या वस्तूची किंमत त्या ग्राहकाला देईल तेव्हा त्या वस्तूच्या किमतीमध्ये कर पण समाविष्ट असेल, त्याला आउटपुट टॅक्स म्हणतात. अशा पद्धतीने हा टॅक्स असतो. समजा घाऊक व्यापाऱ्याने या ठिकाणी 500 रुपये टॅक्स भरला आणि किरकोळ व्यापाऱ्याकडनं 600 रुपये टॅक्स वसूल केला, तर 600 मधून 500 गेले तर 100 रुपये जो असेल तो देय टॅक्स त्याचा असेल, जो त्याला द्यावा लागणार आहे, भरावा लागणार आहे. तसंच याने या किरकोळ व्यापाऱ्याने याच्याकडे 600 रुपये टॅक्स दिला, ग्राहकाकडनं ज्यावेळेस तो 700 रुपये टॅक्स वसूल करत असेल तर त्या 700 मधून हे 600 वजा होतील. अशा पद्धतीने किरकोळ व्यापाऱ्याकडे जे 100 रुपये उरतील ते असतील देय रक्कम. तर याच्यावरच आधारित आपल्याला सराव संच 4.2 बघायचा आहे. चला मग पाहूया सराव संच 4.2 मधील उदाहरण पहिले. बघा, पहिलं उदाहरण आहे, चेतना स्टोअर्सने 1 जुलै 2017 ते 31 जुलै 2017 या कालावधीत केलेल्या खरेदीवर 1,00,500 रुपये GST दिला व विक्रीवर 1,22,500 रुपये GST गोळा केला. तर सदर कालावधीत चेतना स्टोअर्सला भरावा लागणारा देय GST काढा. तर आपण नुकतेच जी माहिती बघितली त्याच्यानुसार आपण चेतना स्टोअर्सचं जर हे केला तर चेतना स्टोअर्सला या कालावधीमध्ये त्यांनी खरेदी जी केलेली आहे खरेदीवर एवढा GST त्यांनी दिलेला आहे, म्हणजेच खरेदीवर दिलेला GST, ज्याला आपण काय म्हणतो इनपुट टॅक्स क्रेडिट, किती आहे तो 1,00,500 रुपये. आणि त्यांनी विक्रीवर किती GST दिलेला आहे, विक्रीवर गोळा केलेला GST ज्याला आपण म्हणतो आउटपुट टॅक्स, तो आहे 1,22,500. आता याच्यावरून आपण देय GST काढू शकतो की त्यांना एकूण किती GST भरावा लागणार आहे. म्हणून देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा input tax credit ITC. Output tax आहे 1,22,500 वजा ITC किती आहे 1,00,500. 1,22,500 मधून 1,00,500 गेले तर उरले 22,000. तर या ठिकाणी त्यांना म्हणजे चेतना स्टोअर्सला जो देय GST आहे तो आहे 22,000. असं होतं हे पहिलं उदाहरण. आता बघू दुसरं उदाहरण. दुसरं उदाहरण आहे, नजमा या GST कायदा अंतर्गत नोंदणीकृत दुकानाच्या मालकीन आहेत. बघा, त्यांचं एक दुकान आहे, रजिस्टर आहे, नोंदणीकृत आहे. त्यांनी खरेदीवर एकूण GST 12,500 रुपये दिला होता खरेदी करताना आणि विक्रीवर GST त्यांनी 14,750 रुपये गोळा केला आहे. तर त्यांना किती रुपये ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट मिळेल व त्यांचा देय GST आपल्याला काढायचा आहे. दोन गोष्टी काढायच्या आहेत या ठिकाणी, त्यांचं इनपुट टॅक्स क्रेडिट आणि देय GST किती निघणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. आता बघा, त्यांनी खरेदीवर 12,500 रुपये टॅक्स दिला होता, म्हणजेच काय की हा झाला त्यांचा खरेदीवर केलेला टॅक्स म्हणजेच इनपुट टॅक्स क्रेडिट. हे तर झालं आपलं पहिलं. त्याला आपण व्यवस्थित लिहून घेऊ. अगोदर आपण आउटपुट टॅक्स लिहू. विक्रीवरील GST म्हणजेच आउटपुट टॅक्स बरोबर किती आहे 14,750 रुपये व खरेदीवरील GST म्हणजेच इनपुट टॅक्स क्रेडिट तो आहे 12,500 रुपये. झालं हे पहिलं सॉल्व. या ठिकाणी आपण खाली ती ओळ लिहून घेऊ आता न लिहिता. दुसरं आहे देय GST. तर देय GST काढण्यासाठी आपण सूत्र बघितलंच आहे, देय GST बरोबर आउटपुट टॅक्स वजा ITC. तर आउटपुट टॅक्स आहे 14,750 रुपये वजा ITC आहे 12,500.
वजाबाकी केली तर 0 0, 5 5, 7तून 5 गेले 2 आणि 14मधून 12 गेले 2, 2250 रुपये. मग आपण या ठिकाणी लिहू शकतो की नजमा यांना 12,500 ITC मिळेल व 2250 रुपये देय GST राहील. अशी एक शेवटची ओळ प्रत्येक गणिताला उत्तराची टाकून घ्यायची असते. तिसरं उदाहरण फार मोठं आहे. अमीर एंटरप्राइजेसने चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी करताना 3800 रुपये GST भरला आणि त्या अकबरी ब्रदर्सला विकताना 4100 रुपये GST गोळा केला. मयंक फूड कॉर्नरने अकबरी ब्रदर्सकडून त्या बाटल्या 4500 रुपये GST देऊन विकत घेतल्या. तर प्रत्येक व्यवहारात देय GST काढा. त्यावरून प्रत्येकाला भरावा लागणारा केंद्राचा देय कर व संघराज्याचा देय कर, ज्याला UTGST म्हणतात, म्हणजे union territory goods service tax असं त्याला म्हणतात, तो आपल्याला काढायचा आहे. तर सर्वप्रथम बघा, तीन ठिकाणी व्यवहार, दोन ठिकाणी व्यवहार झालेला आहे. अमीर एंटरप्राइजेसने खरेदी केल्या, त्याच्यानंतर अकबरी ब्रदर्सला विकल्या, अकबरी ब्रदर्सकडून मयंक फूड कॉर्नरने विकत घेतल्या आणि या तीन जे व्यापारी आहेत त्यांच्यामध्ये जो हा व्यवहार झालेला आहे त्याच्यातून आपल्याला त्यांना देय असलेला कर आणि संघराज्याला देय कर, त्याचबरोबर प्रत्येक व्यवहारातला देय GST आपल्याला काढायचा आहे. तर सर्वप्रथम बघू आपण अमीर एंटरप्राइजेस. अमीर एंटरप्राइजेससाठी त्यांनी चॉकलेट सॉसच्या बाटल्या खरेदी केल्या, त्यावेळेस त्यांनी 3800 रुपये GST भरला. म्हणजेच काय, त्यांच्यासाठी जो ITC आहे तो आहे 3800 आणि आउटपुट टॅक्स किती आहे त्यांचा, मग आउटपुट टॅक्स तो आहे 4100. ज्यावेळेस त्यांनी खरेदी केल्या 3800ला आणि अकबरी ब्रदर्सला विकल्या त्यावेळेस त्यांनी त्या 4100ला विकल्या. म्हणजेच या व्यवहारामध्ये त्यांना जो देय GST असेल तो आहे 4100 मधून 3800 झाले वजा, बरोबर 300. आता अकबरी ब्रदर्सने अमीर एंटरप्राइजेसकडून घेतल्यानंतर 4100ला घेतलेले तो माल त्यांनी मयंक फूड कॉर्नरला 4500 रुपयांना विकला. आता आपण अकबरी ब्रदर्सचा व्यवहार बघू. अकबरी ब्रदर्ससाठी इनपुट टॅक्स क्रेडिट आहे 4100 रुपये. त्यांनी अकबरी ब्रदर्सला 4100ला विकला होता अमीरवाल्यांनी, म्हणून 4100. आणि आउटपुट टॅक्स त्यांचा आहे 4500. ओके, आता त्यांचा जो देय GST असेल तो असेल 4500 वजा 4100 बरोबर 400 रुपये. ओके, आता देय कर तर आपण काढला, देय GST काढला दोघांचा. आता त्यांना भरावा लागणारा केंद्राचा CGST आणि संघराज्याचा UTGST हे दोघं पण आपल्याला आता काढायचे आहेत आणि ते किती असतात हे आपल्याला माहिती आहे. GSTच्या निम्मे CGST आणि SGST असतो. ओके, तर मग सर्वप्रथम आपण अमीर एंटरप्राइजेस साठी CGST बरोबर GST छेद 2, त्यांचा GST किती होता 300, 300 भागिले 2 बरोबर 150 व UTGST बरोबर सेम याच पद्धतीने ते आपण लिहायचं आहे. जागा कमी असल्यामुळे मी फक्त हेच लिहितो 150, तुम्ही हे पूर्ण स्टेप लिहायचे आहे, कारण इथं आपल्याला अजून अकबरी ब्रदर्स साठीचा CGST लिहू आपण आता. CGST बरोबर GST भागिले 2 आणि त्यांचा GST किती होता, तो होता 400, म्हणून 400 भागिले 2 बरोबर 200 आणि त्यांच्यासाठी UTGST सुद्धा किती असेल, 200 रुपये असेल. अशा पद्धतीने प्रत्येक व्यवहारातला देय GST आणि CGST आणि UTGST आपण काढला. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते सराव संच 4.2 मधील उदाहरण क्रमांक 1, 2 आणि 3. व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा मित्रांना, चॅनल सबस्क्राईब करून घ्या केला नसेल तर, आणि पुन्हा आपण भेटूच पुढच्या उदाहरणांसाठी. तोपर्यंत नमस्कार.